अय मिस्त्री, मिस्त्री, तुम्हाला बोलते मी. किती दिले आमच्या कारभारीन पैसे तुम्हाला? आतून रात्री आलते की तिकडं? आ दुसऱ्याला पैसे द्यायचं म्हणले की नाही तर इथं ह्याला हायवे गावंडीला पैसे द्यायला. ही काल जेसीबीला ही मुलुकभर पैसा दिला आणि मला द्यायचं म्हणले की त्यासनी पैसा नाही. ह्या मिस्त्रीला बी ऐकाई ना काय आता. नीट काम करा. आमच्या घरी फॅन आले ते म्हणून मी गप बसली आज, नाहीतर मी बी आज बांधूनच द्यायची नव्हती. पण उगा कशाला म्हणलं त्यांच्या देखत अजून तमाशा करायला, म्हणून गप बसली. ती बी अजून आपल्याला काहीतरी म्हणायच्या म्हणून गप बसली. पण तुम्ही गैरफायदा घेऊ नका, नीट काम करा. अहो, काही कोपरं ही राहिलं तर बघा, नीट बांधा. हे असं निम कोपरं बांधून जाते ती का?
मावशी.
हा.
ऊन पडलंय, टेन्शन देऊ नका आम्हाला उगा.
टेन्शन देऊ नका म्हणजे? नीट काम करा घ्यावं. जाताय जाताय 15-15 दिवस तिकडेच बसताय, अजून म्हणताय टेन्शन देऊ नको. असं कुठं मालकीला बोलायचं तुमचं ये बी. जरा नीट बोला. तुम्हाला वाटत असेल कारभारीने सांगितलं असेल तिला ऐकू नका म्हणून, पण मीच या घराची मालकी नाही पहिल्यांदा. त्या कारभाराचं काय ऐकू नका. त्या कारभारानं सगळं घर डंकाला लावलं या. घर नुसतं जाळलंय माझं. पैसा देऊन देऊन बायकोला घातला, सगळ्याला घातला, जेसीबीला, ट्रॅक्टरला घातला, कशाला नाही त्याला पैसा घालते ती. आणि मला द्यायचं म्हणलं की पैसा नाही असणी. आणि मिस्त्री, तुम्हाला एक सांगायचं राहिलं, हे दरवाजा उलटा कसा बसवलाय तुम्ही? हा, जरा नीट काम करत जावा घ्यावं. दुसरं अहो का असं असतं काय लोकांच्या अंगावर सिमेंट मारायचं?
मागं वागे मग मोहर काय आहे काम तुमचं?
काय तो मिस्त्री तर दुसरं येतच नाही या. मिस्त्री बी नीट बघून आणत नाही ती माणसं आमच्यातली. असं दबा दबा मारून ते मुलूकभर माल खालीच पडला. वायाच घालवायचंय तुम्हाला, आहे का नाही? अहो जरा नीट काम करत जावा गरीबाचंही. हा, श्रीमंताचं जरा असलं चालतंय, त्यांना पैसा पाणी तरी आहे. आम्हाला आधीच पैसा नाही. तुम्ही अहो काय किती माल वाया घालवला या. ही दरवाजा एक चांगला बसवलाय तर एक ही बसवलाय, उलटाच बसवलाय का ही दरवाजा. काय करायचं आणि काय नाही, यात अजून फरशी सकट नाही या. असू द्या, काय करायचंय आपल्याला. पण दरवाजाचं म्हणायचंय व, करायचं असलं तर चांगलं काम करावं. पैसा घेताय तुम्ही, काय चिचूक देत नाही आम्ही तुम्हाला. ते काय त्यांनी ऐकलं नाही कारभारानं म्हणून म्हणायचंय आता. काय केलं तर केलं, आता काय पडून बी उपयोग नाही. उगा ही करायचं या. पण हे कोपर राहिलं मिस्त्री, नीट बांधा.
हे नाही कोपरं.
हा, घ्या घ्या, पहिल्यांदा घ्या, नाहीतर जाचाल कस तरी लावली जावं आणि दपडी बजाव करून जाचाल.
असा ताप द्यायला लागला तर काय सुद्धा करणार?
आणि नाही करा तर नाही करा ना, माझं काही जात नाही या. ते कारभारीच तुम्हाला वरडल, मग रुपया बी मिळायचा नाही. जावं लागलं आलेल्या हातानंच भात कालवत तुम्हाला माघारी. मग माझं काय घेणं देणं नाही मला बी. तिकडलं बांधलं का?
आणि तुम्ही कना कनाच काम करत नाही पण मिस्तरी हळू हळू करता यावं, जरा फास्ट काम करत जावं की.
लांब आहे माल रनिंग.
माल रनिंग लांब आहे वे. काय करायचं आणि काय नाही, हे डबर बी इथं असं ठेवलं या. ह्यात काय करा, दगड भरायचे ते का? ती वरनं राहिलं की चपत तसंच.
करायचं आहे.
सरळ करा सरळ, नाहीतर तसंच ठेवून जाचाल निमार्द. तिकडे जरा बरं केलं या. आणि त्या मिस्त्रीने नुसता मालच आणायला लावलाय बी.
काय करतोय ते?
होय मिस्त्री, चांगला माल आणा.
हा, चांगला आहे.
हा, नाहीतर वेगळाच आणचाल.
नाही नाही, बघा.
नाहीतर 2 दिवसात पडून जायचं. आम्हाला पैसे द्यायचे आहे. काय ते कारभारी म्हणलं असेल काहीतरी, कसं बी करा, पण मला पैसा द्यायचा या. हा. कारभाऱ्यानं घर जाळलंय आमचं, पण मी गप बसले म्हणून, नाहीतर काय लय अवघड झालं असतं. घरी इकून कोळशाचा व्यापार केला या माणसांनी.
काय बोलताय, देवासारखा माणूस आहे.
होय, देवासारखा माणूस आहे. पूजा करू का देवाऱ्या नेऊन? हा, तुम्हाला पैसे दिला असतील आतनं, खायला दिला असेल हॉटेलवर नेऊन, हाय का नाही? म्हणून देवासारखं माणूस दिसत असेल तुम्हाला. अहो, कोणाला देवासारखं मानावं तरी कळतं का तुम्हाला?
एक नंबर माणूस आहे.
होय, एक नंबर माणूस आहे या. हे तुम्हाला काम करणार म्हणून गोड बोलत असतील. मला तर गोड बोलून का देव माणूस दिसलं नाही तर बायांनो. आता तुम्हाला कसं दिसायला लागलं?
हे मुरुमाचा ढिगारा, भीत कशी करायची प्लॅस्टर हो? ही मुरुम आणून टाकला इथं.
मी टाकला नाही, ते तुमच्या मालकाने टाकला या.
ही भीत तळापासून कशी करायची प्लॅस्टर सांगा बरं तुम्ही.
आता मालकाला ते दोन तीन माणसं आहेत की आमच्या घरात, उकरा म्हणाव खोऱ्यानं येऊन.
घ्यायला लावा मुरुम एवढा.
मला काय करायचं, मी काय भरा म्हणली नाही, तुम्ही सांगितलं असेल.
ही नाही तर राहते बघा अर्धी मिनिट तळा.
राहू दे, मला काय घेणं देणं नाही बायांनो. हा, पण नीट काम करा.
आम्ही
ते बोलवाय घरातली माणसं बसलेली, तुम्हाला दोघांना काम करायला लावलंय बे.
काय नाही ते माल.
माल द्यायला येईना, कसे काम करतील? आजारी पडले ती वा आता. काम नको म्हणते ती, आई तर खाया पाहिजे म्हणते ती नुसती बसून. आणि ती काठी कशाला आणली आहे तसली? पट्टी आहे वी.
नाकर बांधायची.
नाक बांधायची ती, त्याला नाक बी असतंय काय? नात्र बी, मला वाटलं नाक बांधायचं या. हा, चांगलं चांगलं करा. आणि चपट इकडे खालवर कसं आणलं तुम्ही?
ती लेवल करायची आता बरोबर.
होय, पण तुम्हाला चांगलं झालं आहे का नाही? ती ढगरा टाकला ते उभा राहायला यायला लागलं.
काढायची सोय झाली चांगली.
हा, आणि म्हणताय अजून हे असं म्हणताय वे. आणि त्या पत्र्यावर पडला माल, ते झाडून पुसून काढा, धुवून चांगलं.
इकडलं वेगळं प्लॅस्टर करून तर.
मरून सफाई करून घ्या मागे.
हा, मी नाही घेत. ते तुमच्या घरातल्या माणसांना टाका. ते कुणाला, तुम्ही कुणाला बोलवायला आलत का? तुम्हाला कोण बोलवायला आलं असेल त्यांना बोलवा इथं. हा, जावा ते पार्टी भरून आणा आणि त्यांना सांगा म्हणाव.
निलेश भाऊ कुठे गेले?
मला माहिती बी निलेश भाऊ कुठं गेले तर मी काय बघत बसली बी? का करायचंय मला? कुठं जाऊ नाही तर नाही जाऊ, घेण देण नाही आपल्याला कोणाचं. काय घरात बसते उगाच, काय कुणाला बोलावं आणि काय नाही तीच मला कळना. आणि तुम्हाला काय दुसरीकडे काम नाही, आमच्याच घरी येत आहे अजून का? तुम्हाला आमचं कारभारी पैसे लय देत येत काय की?
देव माणसाचं काम करायला लागतंय आधी.
होय, देव माणूस हवं. तुम्ही चांगले, तुम्हाला पैसा मिळतोय म्हणून देव माणूस देव माणूस करताय. लय लोकांचा पैसा घेत जाऊ नका मिस्त्री, पचायचं नाही तुम्हाला. अव गोरगरिबाच्या पोटावर पाय देऊन कधी पैसा घेऊन ये नाही. जरा फुकाट करतो, 2 तास करतो ज्यादा असं म्हणायचं असतंय. तुम्ही थोडा पैसा द्यायचा आहे तुम्हाला. किती दिला ह्या दिवसाला पैसा? आ, किती दिलाय तुम्हाला पैसा?
हा? मला होय?
हा?
आम्हाला 1000 रुपये हजेरी आहे मिस्त्रीला.
अयो, 1000 रुपये? अहो, मला 200 रुपये कवा दिले नाही ते मी एवढं काम करून. त्या कारभाराकडे बघावं लागतंय आता. सगळं घर डंकाला लावलं या. एवढं हजार हजार रुपये तर द्यायचं म्हणल्या देवा कसं वाया जाता. लय अवघड झालं. आता तर नवरा आजारी पडलाय, आता माल बी द्यायला येत नाही. हा, तुम्ही जादा घ्यायला पाहिजे 2-2 हजार आव. माल न्यायला येत नाही ती म्हणल्यावर द्यायला येत नाही ती.
असू द्या म्हटलं, गरीब माणसं आहे ते, हजार रुपये.
होय, गरीब माणसं आहे ते हजार हजार घेताय, कमी पडलं काय अजून तुम्हाला? हा, जरा नीट करा ही ढिगार इकडे सावरा आणि नीट ही प्लास्टर करा कडेपासनं.
अहो, त्या दिवशी चौका चौका माल देत होता, आज मी आलो म्हणून कोणच येणार तुमच्यातलं.
आम्हाला काय घेणं देणं नाही, आपण कुणाला माल बी देत नाही, कुणाचं काय करत नाही. आपल्याला काय घेणं देणं आहे माल द्यायचा आणि काय करायचा. तिघ तिघ बसली घरात जाऊन, काम नको म्हणते ती. जनावराचं थोडं बघितलं की मसराचं बघते ते, शेरडाचं बघत नाही ती. माझ्या मलाच बघावं लागतं या. आता त्या कारभाऱ्याकडे जाऊन मला बघावं लागतंय. मला रुपये पैसे देत नाही ती, मिस्त्री हजार हजार 2-2 हजार देते ती. आता मला चांगलं धुवावं लागतंय माणसाचं.